जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती या यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे आठ हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे पन्नास रुपये. मंगळवेढ्याचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे नऊ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे साठ रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे बाराशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त नऊशे रुपये. पुढील बाजारभाव पाहूयात. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे पंचवीस हजार पाचशे एकाहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठशे रुपये. येवल्याचा लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे चौदा रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे दहा हजार क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पस्तीस रुपये. धुळेचा लाल कांदा आवक आहे सतराशे पासष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे पासष्ट प-, पस्तीस रुपये. लासलगावचा निफाड कांदा आवक आहे आठ हजार नऊशे सत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे बेचाळीस रुपये. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे पंधरा हजार नऊशे दहा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे बासष्ट रुपये. पंढरपूरचा लाल कांदा आवक आहे चारशे आठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सातशे रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे पंचवीसशे पंचवीस, बाजारभाव जास्तीत जास्त चौदाशे रुपये. चांदवडचा लाल कांदा आवक आहे नऊ हजार आठशे क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे एक्क्याऐंशी. कोपरगावचा लाल कांदा आवक आहे सहा हजार पाचशे शहात्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त चारशे अकरा रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे तीनशे पंधरा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एक हजार. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे बासष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे एकतीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे एकसष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे दोनशे सहासष्ट क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे रुपये. शेवगाव नंबर एक कांदा आवक आहे चारशे नव्वद क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे रुपये. शेवगाव नंबर दोन आवक आहे चारशे साठ क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीनशे पंचवीस. शेवगाव नंबर तीन चारशे बत्तीस क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त एकशे पस्तीस. नागपूर पांढरा कांदा आवक आहे नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त आठ हजार दोन आठशे वीस रुपये. नाशिकचा पोळ कांदा आवक आहे एक हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त सहाशे एक्कावन्न. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे चौदा हजार आठशे सहा क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त पाचशे एक्क्याण्णव. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.